केंद्राप्रमाणे किमान वेतन आयोग लागू करण्यासाठी होमगार्डचे निवेदन. शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांच्याशी चर्चा. लातूर जिल्हा होमगार्ड यांच्या वतीने होमगार्ड कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे किमान वेतन व 365 दिवस काम देण्याची मागणी शिवसेनाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्याकडे करण्यात आली आहे. श्रीमती सुषमा अंधारे लातूर दौऱ्यावर असताना जिल्ह्यातील होमगार्ड सैनिकांनी शासकीय विश्रामगृह येथे त्यांची भेट घेतली. राज्यातील 48,000 होमगार्ड कर्मचारी हे लोकांच्या रक्षणासाठी पोलीस दलासोबत दिवसरात्र काम करतात. संघटनेच्या पदाधिकारी व होमगार्ड यांनी मुंबई येथे जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व सरकारला निवेदन दिलेले आहेत. होमगार्ड यांना 365 दिवस काम मिळावे, होमगार्डच्या वेतनात सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वाढ करावी, दर 3 वर्षांनी होणारी नोंदणी कायमस्वरूपी बंद करावी, होमगार्ड सेवानिवृत्त वय वय 58 ऐवजी 60 वर्ष करावे आदी मागण्यांचे निवेदन श्रीमती अंधारे यांना देण्यात आले. याबाबत सरकारकडे पाठपुरावा करण्याची विनंती करण्यात आली. या प्रसंगी जिल्ह्यातील होमगार्ड सैनिक, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. लातूरहून वाल्मिक केंद्रे, मराठवाडा chief bureau, Rajmantra news, Latur.